मराठी संस्कार चॅनलमध्ये मी आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आपण हिंदू धर्मातील 16 संस्कार आणि त्याची पद्धती जाणून घेत आहोत. आज आपण संस्कार 11वा चूडाकर्म पाहूयात. आता आपल्याला 11व्या संस्काराचा विचार करायचा आहे. याला चूडाकर्म किंवा चौल संस्कार असे म्हणतात. हा संस्कार बालकाच्या तिसऱ्या वर्षी करावा. चुडा म्हणजे शेंडी किंवा शिखा ही ठेवण्याची प्रथा फार प्राचीन आहे. हे एक धर्मचिन्ह आहे. सध्या चौल संस्कार स्वतंत्रपणे कोणी करत नाही, तर तो उपनयन संस्काराबरोबरच केला जातो. उपनयन संस्कारात जानवे धारण करावे लागते, म्हणजे चौल संस्कारात शिखा आणि उपनयन संस्कारात यज्ञसूत्र म्हणजे जानवे शिखासूत्र हे वैदिक धर्माचे प्रथम असे बाह्यचिन्ह आहे. आता चौल संस्काराचा विधी पाहूयात. योग्य दिवस पाहून मंगल स्नानादी कर्मे आटोपून देशकालाचे स्मरण करावे आणि संकल्प करावा. त्याचा मराठी अर्थ असऱ्या बालकाचे बीज आणि गर्भ यापासून उत्पन्न झालेल्या पातकांचा नाश होऊन बल, आयुष्य आणि ओज यांची वृद्धी व्हावी म्हणून आणि परमेश्वराच्या प्रीतीकरता चौल नावाचा संस्कार करतो. संकल्प करून कार्य निर्विघ्न होण्यासाठी गणेश पूजन, वरुण पूजन, पुण्याहवाचन, मातृका पूजन, नांदी श्राद्धापर्यंत सर्व करावे. गर्भधानापासून प्रत्येक संस्काराला तसेच निरनिराळ्या विधिकर्मासाठी अग्नीची नावे वेगवेगळी आहेत. या संस्काराच्या अग्नीचे नाव सभ्य असे आहे. स्थंडिलावर या नावाचे त्याची स्थापना करावी. सभ्य नामाग्निं प्रतिष्ठापयामी. स्थापना होऊन प्रज्वलित अग्नीसमोर बसून अग्नीची स्तुती करावी. अग्निवाचक पदांनी प्रारंभित होणाऱ्या 3 मंत्रांनी अग्नीला तुपाने 3 आहुती आणि प्रजापती देवतेला 1 आहुती द्यावी आणि नंतर पुत्राच्या मागे उभे राहावे. दही मिश्रित शीत आणि उष्णोदक एकत्र करून ते कुमाराच्या मस्तकाभोवती 3 वेळा लावावे आणि 21 दर्भांचा पुंज हातात घेऊन प्रत्येक वेळी 3 दर्भ येण्या व पुतू सविता इत्यादी 3 मंत्रांनी दर्भासहित वस्त्राने कानाजवळील केस उजवीकडील 4 वेळा आणि डावीकडील 3 वेळा कापून स्वतंत्रपणे प्रत्येक वेळी कुमाराच्या मातेच्या हातात द्यावे. तिने ते शेमी गोमयावर टाकावेत. मग नापिताला बोलावून त्याच्याकडून पुत्राचे शिखा ठेवून मुंडन करवावे. मुंडन झाल्यावर त्याला अभ्यंग स्नान घालावे. मग मातेच्या मांडीवर त्याला बसवून आपण होमकार्य पूर्ण करावे. नापिताचा सत्कार करून त्याची संभावना करावी. तसेच ब्राह्मण पूजन करावे. अशा रीतीने चौल संस्कार संपन्न होतो. धन्यवाद.